तर अनन्य साधारण असं महत्वाचं आहे. फुलारी साहेब, मी ती एक महत्वाची बाब आपल्याला प्रकट करण्याचा प्रयत्न करत होतो ती अशी की ह्याला देशपातळीवर याला अनन्यसाधारण महत्व यासाठी म्हणत होतोय, भ्रष्टाचार मुक्त यासाठी म्हणत होतोय, जेव्हा सगळ्या मोहाच्या बाबी येतात फुलारी साहेब आणि बापूजी, की जेव्हा जेवढ्या सगळ्या मोहाच्या बाबी येतात त्या सगळ्या देहाच्याच निमित्ताने येतात. आणि जेव्हा देह दान करण्याची प्रवृत्ती निर्माण होते आणि जेव्हा मृत्यूची भावना जेव्हा माधवराव सारखे आठवण करून देतात तेव्हा मला चुकीचं कृत्य करण्यासाठी कुठलंही पाऊल उचलत नाही. म्हणून हा कार्यक्रम सर्वसामान्य नाही असं माझं मत. म्हणून ही एक सर्वसामान्य चळवळ आहे असं नाही, तर माधवराव तुम्ही छोट्या प्रमाणात का होईना आपल्या जिल्ह्यातल्या ज्या ज्या मंडळींना तुम्ही एकत्र करून घेतलं, ती कॉलेजची मंडळी निर्माण केली. आजही याचा परिणाम अत्यल्प दिसत असला, कुठल्याही चांगल्या कामाला एकदम परिणाम दिसत नाही, विलंबाने हळूहळू याचं चांगलं जेव्हा रोपटं निर्माण होईल, चांगलं जेव्हा वृक्ष निर्माण होईल तेव्हा नांदेड आणि या कार्यक्रमाचा इतिहास लिहिला जाईल, याविषयी माझ्या मनात तीळ मात्र अशी शंका नाही. आता दुसरा मुद्दा यामध्ये असं फुलारी साहेब मी सांगू इच्छितो की जेव्हा देहाच्या विषयी मृत्यूची जेव्हा भावना निर्माण होते तेव्हा मी एखादा एक भ्रष्ट अधिकारी असेल, भ्रष्ट लोकप्रतिनिधी असेल, आम्ही सगळ्यावर टीका करत राहिलो, आम्ही सगळ्यावर आम्ही हे करू नये असं सांगत राहिलो, पण काय करावं याविषयीची आमची भूमिका नेहमी राहिली नाही. म्हणून मग आम्ही यांना जर जाणीव करून दिली की शेवटी देह हा आपला नश्वर आहे, या निमित्ताने अशा पद्धतीने जेव्हा त्यांना वाटलं, जेव्हा मृत्यूची जेव्हा जाणीव होते तेव्हा चुकीच्या कृत्यापासून नकळत व्यक्ती परावृत्त होत असतो आणि परावृत्त करण्यासाठीची ही चळवळ आहे. आणि ह्या दोन्ही तिन्ही अर्थाने एक तर असं तुमवाड साहेबांनी जसं व्यक्त केलं की त्या अनुषंगाने शारीरिकदृष्ट्या चांगले डॉक्टर आपल्या भविष्यातले जे राहिलेली व्यक्ती मंडळी आहेत मृत्यूनंतरची, आणि राहिलेल्या व्यक्तींना आपल्याला चांगले डॉक्टरांच्या माध्यमातून उत्तम आरोग्य ठेवण्यासाठी जितकं महत्वपूर्ण आहे, किंबहुना तेवढ्याच दुसऱ्या दृष्टिकोनातून मृत्यूची जाणीव करून देणारा हा कार्यक्रम असल्यामुळे त्यालाही महत्व आहे. म्हणून या दोन तिन्ही बाबी लक्षात घेता आणि कार्यक्रमाची आणि आपल्याला लवकर संपवण्याची इच्छा असल्यामुळे मी तिसरा एक शेवटचा मुद्दा घेऊन मी ते संपवणार आहे की या कार्यक्रमाला आपण आता हा संकल्प घेतल्यानंतर इथे आलेल्यानी प्रत्येकाने शेवटचा मुद्दा असा आहे, मी या कार्यक्रमात आलो तर इथे माधवराव केलेले आहेत किंवा तुमोड साहेब म्हणलेले आहेत, देवीदासरावजी म्हणले, एवढ्या पुरतं न राहता आपल्याला आपल्या कुवत आणि क्षमतेप्रमाणे याला पुढे न्यायचं आहे. की जसं की अभंगाच्या चळवळीच्या बाबतीत कुवत आणि क्षमतेप्रमाणे आपली क्षमता नसताना सुद्धा ज्या पद्धतीने पाटील प्रयत्न करतात कुंचलीचे, त्या पद्धतीने आपापल्या क्षेत्रात आपापल्या मंडळींनी प्रयत्न करावा, एवढीच विनम्र अपेक्षा ठेवून मी माझे विधान संपवतो. संपवण्यापूर्वी मी नेहमी असंच म्हणत राहिलो, माधवराव पटणे तुम्हाला माहित असेल की आपण नेहमी कार्यक्रमात आपण म्हणत राहिलो, एक खुदा हे ईश्वरा, एक खुदा हे ईश्वरा, एक खुदा आपके अदालत में हमारी जमानत रखना, एक ईश्वरा, तुझ्या न्यायालयात मी काही तर चूक केलं असेल तर माझी जमानत ठेव. ए खुदा, आपके अदालत में हमारी जमानत रखना, हमें ही नहीं, माधवराव जैसे अच्छे कार्यकर्ताओं को सलामत रखना. धन्यवाद.